शहादा तालुक्यातील फेस बामखेडा परिसरात बिबट्याने चांगलाच धुमाकूळ घातलाय. भर दिवसा बिबट्याचं दर्शन होत असल्याने बिबट्याच्या धास्तीने परिसरात घबराट निर्माण झाली आहे. रविवारी सायंकाळी फेस शिवारातील संजय पाटील यांच्या शेतात रखवालदार म्हणून काम करणारे पंढरीनाथ ठाकरे यांचे कुटुंब गुरांसाठी चारा काढत असताना भला मोठा बिबटा मकाच्या शेतातून लहान मुलगीच्या दिशेने येत असल्याचं दिसून आलं. यामुळे कुटुंबियांनी धाव घेत आरडाओरडा केल्याने बिबट्या माघारी फिरल्याने पुढील अनर्थ टळला. येथील मातीवर बिबट्याचे पायाचे ठसे दिसून आल्याने नागरिकांसह शेतकरी शेतमजुरांमध्ये भीती पसरली आहे. गेल्या महिनाभरापासून वडाळी, खैरवे, फेस, तोरखेडा, बामखेडा आदी मानवी वस्तीलगतच्या शेत शिवारात बिबट्या रात्री आणि दिवसाढवळ्या मुक्त संचार करतोय. काही दिवसांपूर्वी तोरखेडा शेत शिवारात पाळीव प्राण्यांवर हल्ला करून बिबट्याने ती फस्त केल्याची घटना घडली आहे. तर मागील आठवड्यात देखील बामखेडा गावालगतच्या माध्यमिक विद्यालयामागील बाजूस दोन वराहाचा फडशा पाडल्याची घटना घडली आहे. तसेच फेस मानवी आदिवासी वस्तीलगत दिवसाढवळ्या बिबट्याचं टोळीचं दर्शन झाल्याने वनविभागाकडून बिबट्याला जेरबंद करण्यासाठी पिंजरा लावण्यात आला होता. परंतु पिंजऱ्याच्या ठिकाणी गुंगारा देत पसार झाल्याने अथक प्रयत्न करून देखील वनविभागाला अपयश आलं. दिवसा उसाच्या ठिकाणी बिबट्या लपून बसतोय, त्याला त्वरित जेरबंद करण्यात यावे अशी मागणी करण्यात येते. पावसाने मोकळीक दिल्याने शेतकामांना वेळ आलाय. त्यातच परिसरात ठिकठिकाणी बिबट्याचा मुक्त संचार दिसून येत असल्याची भीतीमुळे मजूर कामावर येण्यास धजावत नाही. त्यामुळे शेतीचं काम तुर्तास खोळंबलं असल्याचं वासुदेव चौधरी, बामखेडा येथील शेतकरी यांनी सांगितलंय. फेस शिवारात मी रखवालदारीचं काम करतो. रविवारी सायंकाळी मी कुटुंबीय काही अंतरावर गुरांसाठी चारा काढत असताना बिबट्या लहान मुलगीच्या दिशेने येत असल्याचं दिसल्यानं आरडाओरड केली असता बिबट्या घाबरून माघारी फिरला. बिबट्याचं रौद्ररूप पाहून आम्ही पूर्णतः घाबरून गेलो आहोत. शेतात रात्री वीज नसल्याने अंधारात राहावं लागतं. तरी वनविभागास बिबट्याच्या पायाचा ठशाचा फोटो सोशल मीडियावर पाठवून सदर घटनेची माहिती दिली आहे. वनविभागाने बिबट्याला त्वरित जेरबंद करून दिलासा द्यावा अशी मागणी पंढरीनाथ ठाकरे रखवालदार यांनी केली आहे. Bureau report Rakesh Gawale, Navswarajya news प्रतिनिधी, नंदुरबार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.